Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
आज नांदेड येथे नांदेड जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मी महाएल्गार मोर्चाच्या वतीनं आणि नांदेडच्या कृती समितीच्या वतीनं आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आणि आज येणाऱ्या 29 सप्टेंबर रोजी बंजारा आरक्षण या मुद्द्यासाठी नांदेड येथे महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा नवा मोंढा ग्राउंड या ठिकाणी सर्व लोक जमतील आणि त्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, उड्डाण पूल, चिखलवाडी कॉर्नर, गांधी चौक आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर हा अतिविराट स्वरूपाचा, अति देखणा असा हा महामोर्चा धडकणार आहे. या मोर्चाची पूर्ण तयारी म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्या पण या ठिकाणी माहूर किनवटची महारॅली आहे. प्रचंड ताकदीने नांदेड जिल्हाच नव्हे तर आजूबाजूचे जवळपास 2-3 जिल्ह्यातले समाज बांधव या ठिकाणी एकवटत आहेत. पारंपरिक वेशभूषेमध्ये डपड्याच्या तालावर आणि आमच्या त्या भजनी मंडळीच्या सह किमान 3 लाख इतका समाज बांधव, बंजारा समाज या ठिकाणी येईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. आणि या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं कोणी नेता नाही, कोणाचे फोटो नाही, कोणाचे नाव नाही. एक कृती समिती या ठिकाणी काम करते आहे.
पारंपरिक वेशभूषा, आमचं कल्चर, आमचं खाणंपिणं हे सर्व काही या ठिकाणी प्रदर्शित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा मेळावा आणि मोर्चा हा नांदेडचा राहणार असून आरक्षणचा मुद्दा बऱ्याच लोकांना यावर संभ्रम निर्माण झालेला आहे. कदाचित बऱ्याच लोकांना असं वाटतं की बंजारा समाज हा आदिवासी किंवा ST प्रवर्गातलं आरक्षण.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.